भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझा नमस्कार. तर महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या निष्काम व निस्वार्थ सेवेची प्रचिती देणारे छोटे छोटे दोन अनुभव आपण आजच्या व्हिडिओमधून सादर करणार आहोत. तरी सर्व सेवकांना विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा सेवक बांधवांनो, आपणा सर्वांना महानत्यागी बाबा जुमदेवजीसारखे गुरु मिळाले हे आपले अहोभाग्य आहे. आपल्याला माहिती आहे या जगात अनेक संत महंत होऊन गेलेत, पण आपल्या महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्यासारखे ना कोणी झाले ना कोणी होणार, न भूतो न भविष्यती. भूतकाळात पण आपल्याला मिळाले नाही आणि भविष्यात पण आपल्याला कोणी मिळणार नाही असे आपले महानत्यागी बाबा जुमदेवजी आहे. सन 1992ला महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या मुक्कामी दौरा कामठी या गावी झाला होता. स्थळ होते कामठी परिसरातील मार्गदर्शक श्री माननीय श्रावणजी मोहतुरे यांच्या घरासमोरील पटांगण म्हणजेच नेहरू मंच. बाबा सायंकाळी कामठीला आले आणि सेवकांमध्ये आनंदाचे वातावरण आणि उत्साह जाणवू लागला. किती साधे राहणीमान होते हो बाबांचे. इतर संतांसारखे केसरी वस्त्र नाही, गळ्यात कुठल्याही प्रकारची माळ नाही, हातात कमंडल नाही, कपाळावर टीका नाही. अगदी साधारण व्यक्तीसारखे बाबांचे राहणीमान होते. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आगमनानंतर सर्व सेवकांनी बाबांचे स्वागत केले आणि मग चर्चा बैठकीला सुरुवात झाली. उपस्थित असलेल्या सेवकांनी आपले अनुभव सादर केले. सेवकांचे मार्गदर्शन संपताच थोड्या वेळाने बाबांच्या मार्गदर्शनाला सुरुवात झाली. संपूर्ण मंडपामध्ये चोहीकडे शांतता पसरली होती. बाबांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले आणि सेवकांनी अगदी मन लावून आणि शांत चित्ताने ऐकून घेतले. बाबांचे मार्गदर्शन झाल्यानंतर चर्चा बैठकीची सांगता झाली. त्यानंतर महानत्यागी बाबा जुमदेवजी आणि उपस्थित सेवकांचे रात्रीचे जेवण श्री सुखदेवजी सायरे व श्री मधुकरजी सायरे बजरंग पार्क कामठी यांच्याकडे होते. तेव्हा बाबा आणि सर्व सेवक त्यांच्याकडे जेवण करायला गेले. सर्व सेवकांकरिता घरासमोरील रोडवर चटई टाकून पंगत वाढण्यात आली आणि बाबांकरिता पंगतीच्याच बाजूला एक स्टूल आणि खुर्ची ठेवून स्टूलवर ताट ठेवून जेवण वाढण्यात आले आणि बाबांना खुर्चीवर बसण्यास सांगण्यात आले. तेव्हा बाबा त्या खुर्चीवर न बसता जिथे खाली सर्व सेवकांकरिता पंगत वाढली होती तिथेच जमिनीवर एका सेवकाच्या बाजूला जाऊन बसले. तेव्हा मात्र सर्व सेवक ओशाळले की स्वयं बाबा आपल्यासोबत खाली बसून जेवण करत आहेत. मग सर्वांनी भगवंताचा जयघोष करून जेवणाला सुरुवात केली.
थोड्या वेळाने श्री सुखदेवजी सायरे आबाजी एक वाटी घेऊन आले व ती वाटी त्यांनी बाबांच्या पात्राजवळ ठेवली. मग बाबांनी त्या वाटीकडे पाहिले व काही वेळ गप्पच राहिले. नंतर बाबांनी आजूबाजूला जेवण करत असलेल्या सेवकांच्या पात्राकडे बघितले. तेव्हा बाबांनी सायरे आबाजींना हाक मारली, ते आलेत. बाबा त्यांना म्हणाले की सुखदेव, या वाटीत काय आहे? सुखदेव आबाजी म्हणाले, बाबा, शुद्ध देशी तूप आहे. त्यावर बाबा म्हणाले की या बाकी सेवकांना पण का नाही दिला तूप? सायरे आबाजी म्हणाले, बाबा, तूप फक्त तुमच्यासाठीच आणलेले आहे, सर्व सेवकांना पुरेल इतकं तूप नाही आहे. तर सेवकांनो, त्यावर बाबा काय म्हणाले बघा, सुखदेव, जर तुमच्याकडे या सर्व सेवकांना देण्याकरिता तूप नसेल तर मलाही नको. बाबांनी ती वाटी सुखदेव आबाजींना उचलायला सांगितली व जे जेवण सर्व सेवकांनी केले तेच जेवण बाबांनी केले. मग रात्री बाबांचा मुक्काम मार्गदर्शक श्री मोहतुरे आबाजी यांचे निवासस्थानी होता. सकाळी शिवछत्रपती नगर कामठी येथील सेवक श्री गंगाधरजी भोकरे व आणखी काही सेवक श्री मोहतुरे आबाजी यांच्या निवासस्थानी आले आणि बाबांना म्हणाले, बाबा चला चहा पाणी घ्यायला. मग बाबा आणि सोबतीला असलेले काही सेवक श्री भोकरे आबाजी यांचे निवासस्थानी पोहोचले. तेव्हा त्यांची पत्नी श्रीमती कुसुमबाई भोकरे यांनी सर्वांना पाणी दिले. थोड्या वेळाने भोकरे आबाजी एका प्लेटमध्ये काही फळे घेऊन आलेत आणि बाबांना व सर्व सेवकांना दिले. तेव्हा बाबा म्हणाले, गंगाधर, तू मला चहा पाणी घेण्याकरिता बोलावलं, मग ही फळे कशाला? मी पाणी घेतलेलं आहे, आता मला फक्त चहा दे. तर तेव्हा बाबांनी ती फळे घेतली नाहीत, फक्त चहा घेतला. ती सर्व फळे वाया जाऊ नये म्हणून सोबत आलेल्या सेवकांना खायला सांगितले. चहा पाणी झाल्यानंतर बाबा व सेवक भोकरे आबाजींच्या घरून निघाले. नंतर सर्वांचा निरोप घेऊन बाबा पण आपले निवासस्थानी नागपूरला जाण्यास निघाले. तर बघा सेवकांनो, यावरून आपल्याला कळते की बाबांचे कार्य किती निष्काम आणि निस्वार्थ होते. त्याचप्रमाणे बाबा जुमदेवजी शब्दाला किती महत्त्व द्यायचे हे सुद्धा आपल्याला यातून कळते. आणि अशा या निष्काम आणि निस्वार्थ कार्यामुळेच परमेश्वरी कृपा जागृत आहे, जी बाबांच्या शब्दावर कार्य करते आणि त्याचा लाभ सर्व सेवकांना मिळत आहे. जरी का बाबा शरीररूपी आपल्यामध्ये नाही, परंतु त्यांचे गुण आपल्याला दिसत आहेत आणि भगवत कृपा त्यागावर उभी आहे आणि सेवकांच्या प्रत्येक शब्दावर कार्य करते आहे.
तर सेवकांनो, आपण या दोन अनुभवांमधून बघितले आहे की महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचे कार्य किती निष्काम आणि निस्वार्थ होते. व्हिडिओला जास्तीत जास्त सेवकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार.